महाराज, बऱ्याच अर्थाने शेतकरी जेही पीक लावतात त्याच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये कुठल्याही चांगल्या कंपनीचे पी जी आर वापरतात. वेगवेगळ्या कंपनीचे पी जी आर नसेल समजत तर टॉनिक वापरतात. मग यांच्या जागेवर तुम्हाला एक असं मटेरियल जर सांगितलं मी की जे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये फुटव्यासाठी चांगलं काम करेल, वाढसाठी चांगलं काम करेल, मुळांची वाढसाठी चांगलं काम करेल, सगळ्या पद्धतीने चांगलं काम करेल, शिवाय तुम्हाला खूप स्वस्तात पडेल. म्हणजे आपण टॉनिक घ्यायला जातो तर चांगल्या प्रतीचं टॉनिक जर घ्यायला गेलो तर अर्धा लिटर पंधरा पंपाचंही घ्यायला गेलो तर साडेपाचशे सहाशे रुपये मोजावे लागतात. पण ती मटेरियलची कमी नाही भरून काढत. म्हणजे ॲक्च्युअली भूक लागणं वेगळं आणि सलाईनवर जगणं वेगळं, हा थोडासा डिफरन्स आहे, तो तुम्ही थोडा समजून घ्या. शेवटी भाजी भाकर तर भाजी भाकरच. चला मग मी तुम्हाला एक असं प्रोडक्ट सांगणार आहे जे सुरुवातीच्या अवस्थेत तुम्ही जर मारलं तर खूप चांगले रिपोर्ट दिसतात, फुटव्यांच्या अवस्थेत हे मारलं तरी चांगले रिपोर्ट दिसतात. आणि हे बनवलंच गेलं आहे वरून फवारणीसाठी, याच्यामुळे हे पानांवर जरी पडलं, कमी जास्त जरी झालं तरी कुठलाही इफेक्ट होत नाही. हे पूर्णपणे बायोडिग्रेडेबल आहे. परत चुकलो झालं, बायोडिग्रेडेबल एका याच्यात जमत नाही, बायोडिग्रेडेबल आहे. ते बायोडिग्रेडेबल असल्यामुळे याचा कुठलाही अवशेष पिकामध्ये राहत नाही, कुठलाही कमी जास्त झालं थोडंफार तर परिणाम होत नाही. हे टॉनिकसारखं काम करतं. पानांवर पडलं तर ते साचून राहत नाही, पानावर एक समान पसरतं, याचं कमीत कमी वाफेत रूपांतर होतं, म्हणून याचे रिपोर्ट जास्त येतात. याच्यामध्ये long lasting L L P long lasting technology आहे आणि त्याचे जास्त दिवसपर्यंत के रिपोर्ट येतात. याच्यामध्ये कंपनीने अजून असं मेन्शन केलं आहे राजा हो, सुरुवातीच्या काळाला लोकं बारा एकसष्टसोबत जातात, तर बारा एकसष्टपेक्षाही चांगल्या प्रकारे काम करतं. मग आपण कुठला बारा एकसष्टला चुकीचा म्हणतोय का? नाही महाराज, मी नाही म्हणत आहे, प्रोडक्ट म्हणतो आहे. मी वाचून दावू का तुम्हाला? मला थोडीशी इंग्लिश थोडी कच्ची आहे माझी, पण वाचून दावतो. Higher and faster penetration of the nutritional N P K element of ionic N P K and K N O three, non ionic urea fertilizer and micro element nutrients असं आहे महाराज. थोडक्यात यांचं म्हणणं असं आहे की हे तेरा झिरो पंचेचाळीस झालं, बारा एकशे झालं, त्याच्यापेक्षा जास्त लवकर जलद गतीने काम करतं, अशा प्रकारचं आहे. मग याच्यात घटक काय आहेत राजहो? तर याच्यात घटक आहेत अकरा छत्तीस चोवीस.
म्हणजे बारा एकसष्ट जसं येतं तसं किंवा तेरा झिरो पंचेचाळीस तसं येतं. पण सुरुवातीच्या काळाला आपला नायट्रोजन जो आहे तोही बॅलन्समध्ये लागतो, फॉस्फरसही बॅलन्समध्ये लागतो आणि पोटॅशही बॅलन्समध्ये लागतो. तिघांची गरज असते. नायट्रोजनचं काम असतं शेंडा चालवणं, फॉस्फरसचं काम असतं मुळा वाढवणं आणि फुटवे वाढवणं, पिकामध्ये क्वालिटी आणणं नायट्रोजनचं काम, आणि जे पाणी जे वॉटर अपटेक करता रूट्स किंवा जो स्टेम असतो ती काडीला ताकद देणं, या सगळ्यांचं काम पोटॅशचं असतं. अशा तिघं याच्याचं एकदम बॅलन्स करून दिला आहे. कंपनी यार, कंपनी तर नो डाऊट आहे, म्हणजे ब्रँड आहे, नेक्स्ट लेवलची कंपनी आहे. म्हणजे कोणीही सांगेल, मीच काय कोणीही सांगेल की ही कंपनी काय आहे. I C L आहे महाराज. आता याचं वापरण्याचं प्रमाण काय आहे, तर याचं वापरण्याचं प्रमाण राजे हो, तुम्ही सुरुवातीच्या अवस्थेला घेत असाल एकदम, म्हणजे आत्ता लावलं आहे बा दोन तीन दिवस झालं पीक, तर तुम्ही दोन ते तीन ग्रॅम प्रति लिटरला घेऊ शकता. आणि चांगलं शेवट झालं आहे बा, लावून पंधरा एक दिवस झालेत, वीस दिवस झाले, फुटवे चांगलं निघाले, तर चार ते पाच ग्रॅम पंपाला घेऊ शकतात महाराज. इतके एक्सलंट रिपोर्ट येतील तुम्हाला, कशाबरोबर जायची गरज नाही. अजून पुढे जाऊ सांगू महाराज, तुम्हाला खर्च खूप कमी येतो हो राजे हो. आता ती एक किलो आहे, तीस ग्रॅम जर पंपाला वापरलं तुम्ही तर तेहतीस पंप होतात. आता तेहतीस पंपाची याची किंमत आहे महाराज साडे, याच्यावर किंमत एम आर पी पाचशे आहे. तुम्ही कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आपल्या कार्यकर्त्यांना समजेल. एकदम स्वस्त भेटतं आहे, मग ते त्याच्या भागीला ते करून घ्या, तुम्हाला मॅक्झिमम पंधरा वीस रुपये पंप पडला तर पडला राजा. असं एक्सलंट प्रोडक्ट आहे, तुम्ही नक्की या प्रोडक्टसोबत जा. सगळं मी जे जे बोललो आहे ना, सगळं याच्यावर लेबल क्लेम आहे महाराज, लिहिलेलं आहे, मी तसंच बोलतो. मी जास्त पलीकडेही जात नाही ना अलीकडेही जात नाही. काय आहे उगाच आपल्या गोष्टी सांगणं, आणि मी जे वाचतो त्याच्यावरच बोलतो, मी माझ्या मनाचं काही सांगत नाही. मी काही एवढा त्याच्यामध्ये एक्सपर्ट नाही आहे. मला जे दिसतं तेवढं मी तुम्हाला तुमच्या साध्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करतो. तर माहिती कशी वाटली महाराज? यूट्यूबला असाल तर सबस्क्राईब करा, माहिती आवडली असेल तर, आणि इंस्टाला असाल तर फॉलो करून घ्या. आजसाठी एवढंच महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र.